VJNTचा महाराष्ट्राचा अध्यक्ष बाळासाहेब किसवे या ठिकाणी आपल्यासोबत निवेदन करताना, राज्यातल्या तमाम जनतेला आव्हान करताना मला आनंद वाटतो आहे की सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब मागच्या कालावधीत मुख्यमंत्री असताना गेल्या 2.5 वर्षाच्या कालावधीत प्रचंड मोठ्या पद्धतीनं इथल्या OBC VJNT, micro OBC, micro VJNTसाठी जे काम केलं, जे कल्याणाचं काम केलं, विकासाचं काम केलं, त्या कल्याणाच्या विकासाच्या कामाचा प्रचार आणि प्रसार करणे आणि शिवसेनेची वोट बँक इथली OBC आणि VJNT बनवणे या व्यापक उद्देशाने आणि आगामी काळात होऊ घातलेल्या पंचायत समिती, नगरपंचायत, महानगरपालिका या निवडणुकीच्या अनुषंगाने इथला OBC VJNT हा पक्का घट्ट नाळ जुळवून घेण्यासाठी आणि शिवसेनेचा विचार, शिवसेनेचा धनुष्यबाण आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या विकासाच्या योजना या घराघरात लोकांच्या मनामनात नेण्याच्या उद्देशाने मी मागच्या 27 एप्रिलपासून हा राज्याचा दौरा करतोय. 27 एप्रिलला या दिर्घे साहेबांच्या स्मृतीला अभिवादन करून या दौऱ्याची सुरुवात झाली. हा जिल्हा 33 दिवस 33 जिल्ह्यात, तर राज्यातल्या ठाणे, बृहन्मुंबई, पालघर वगळता बाकीच्या 33 जिल्ह्यामध्ये मी आज 33 जिल्ह्यामध्ये जेव्हा दौरा जाहीर केला, मी 27 एप्रिलला हा दौरा सुरुवात केल्यानंतर पहिला दौरा माझा रायगडपासून सुरू झाला. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर, त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, अमरावती, अकोला, या ठिकाणी बुलढाणा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि चंद्रपूरमधून यवतमाळ, यवतमाळमधून वाशिम, वाशिमच्या नंतर हिंगोली, हिंगोलीतनं नांदेड, नांदेडमधून परभणी, परभणीतून जालना, जालन्यातून संभाजीनगर, संभाजीनगरमधून बीड, बीडमधून आज तुमच्या धाराशिव जिल्ह्यात पोहोचला. धाराशिव जिल्ह्यात पोहोचला असताना तसा शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला धाराशिव जिल्हा, मला एक राज्याच्या मी 28 जिल्ह्यात फिरलो, परंतु धाराशिवमध्ये आल्यानंतर मला एक आनंद वाटला की या धाराशिवमध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला धाराशिव या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख सूरज महाराज साळुंके, मी जरी OBC VJNTमध्ये काम करत असलो तरी जेव्हा मी या राज्याची धुरा हातात घेतलो, OBC VJNTचा राज्याचा अध्यक्ष झालो, पहिला माझा जिल्ह्याचा अध्यक्ष देण्याचं काम सूरज महाराजांनी आणि सन्माननीय माझे जुने सहकारी कमलाकर बापू दाने या धाराशिवचा पहिला जिल्हाप्रमुख OBC VJNTचा आणि प्रचंड मोठ्या पद्धतीने याच्यापूर्वीसुद्धा या ठिकाणी सगळ्या पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीत सूरज महाराज साळुंके यांच्या नेतृत्वात, सन्माननीय बापूच्या नेतृत्वात, अमरजी माळी असतील आमचे जिल्ह्याचे समन्वयक, या सगळ्यांनी मोठा मेळावा यापूर्वीसुद्धा घेतला होता. त्यावेळेस मी इथल्या धनगर समाजाला OBCंना आव्हान केलं होतं. आत्ताही मी तेच आव्हान करतोय की राज्यामध्ये फिरण्याचा उद्देश काय, तर पत्रकार महोदयांना अनेक मला प्रश्न विचारले जातात की हा दौरा तुमचा विधान परिषद मिळवण्यासाठी आहे का, काही मिळवण्यासाठी आहे का? तर माझा दौरा अजिबात, मी सांगताना सगळ्याला सांगितलं की बाबा आत्ता सध्या मला विधान परिषद मिळावे असं नाही आहे, पण मी एका राजकीय पक्षात काम करतोय आणि राजकीय पक्ष हा सत्ता मिळवण्यासाठीच असतो. कारण राजकीय पक्ष काही इथं फक्त काय हे करण्यासाठी राजकीय पक्ष, पण सत्ता मिळाल्याच्या नंतर मी आमदारकीसाठीचा माझा प्रवास असेल का असेल निश्चित, पण आत्ताच नाही आहे. मला काम करायचं आहे साहेबांच्या नेतृत्वात आणि निश्चितपणे या ठिकाणी त्या ठिकाणी सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम जे एकनाथ शिंदे साहेबांनी केलं ते काम या पुढच्या काळातही या सामान्य ओबीसीना एकत्रित जोडून ठेवून आणि घट्टपणे इथल्या ओबीसी व्हिजंटीला शिवसेनेशी जोडून ठेवणे म्हणजे शिवसेनेची नाळ ओबीसी व्हिजंटी आणि ओबीसी व्हिजंटी नाळ शिवसेना अशा दोन्ही अंगाने म्हणजे शिवसेनेचा आधार मताच्या दृष्टिकोनातून ह्या ओबीसी व्हिजंटी झाला पाहिजे आणि ह्या ओबीसी व्हिजंटी मायक्रो ओबीसीचा आधार शिवसेना झाली पाहिजे. आणि सातत्यानं मी माझ्या मेळाव्यात पण सांगितलं, ओबीसी व्हिजंटीमध्ये काम करत असताना या ठिकाणी छोटा छोटा जो घटक आहे या ठिकाणी ओबीसी व्हिजंटीमध्ये धनगर येतो, वंजारी येतो, बंजारा येतो, माळी समाज ओबीसीत येतो. हा समाज राज्यामध्ये संख्येनं मोठा आहे किंवा तो एक बाबा गावगाड्यात एक स्थान असणार आहे. परंतु या ठिकाणी मला सांगायचं आहे की छोटा छोटा कैकाडी असेल, नंदीवाला असेल, गोसावी असेल, डवरी असेल, बेरड असेल, बेस्तर असेल, चित्रकथी असेल, पाशेपारधी असेल, अशा छोट्या छोट्या समाजाला न्याय देण्याची भूमिका सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. त्यानंतर साहेबांच्या त्याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर साहेबांच्या कालावधीत पैलवान मारुती चव्हाण आर्थिक विकास महामंडळ वडार समाजासाठी, या ठिकाणी लोणारी समाजासाठी, या ठिकाणी उमाजी नाईक महामंडळ असेल, या ठिकाणी कुंभार समाजासाठी मातीकला बोर्ड, अशा कितीतरी या महामंडळाचा आणि उपकंपन्याचा उल्लेख मला इथे करता येईल. दुसऱ्या बाजूला जाता जाता तुम्हाला एकच मला या ठिकाणी आव्हान करताना सांगायचं आहे की पत्रकार बांधवांना की या ओबीसी व्हिजंटीतल्या राज्यातल्या तमाम पक्षातल्या अध्यक्षांनासुद्धा मला विनंती करायची आहे, मग तो भारतीय जनता पार्टीचा असेल, उबाठाचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, या सगळ्या अध्यक्षांनी राज्याचं पद, राज्याचं नेतृत्व दिल्यानंतर राज्यातल्या पालावरती, गोसाव्याच्या पालावरती, नाथजोगीच्या पालावरती, डवऱ्याच्या पालावरती, वडारांच्या वस्तीला या ठिकाणी व्हिजिट करण्याची आवश्यकता आहे. आणि मी हे सगळी व्हिजिट केल्यामुळं अनंत प्रश्न माझ्या पुढं आलं. मी अकोला यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील भंडारी गावामध्ये या ठिकाणी नाथजोगी समाजाची वस्ती दत्तक घेतली. या ठिकाणी आर्णी, या ठिकाणी वर्धा जिल्ह्यातील अकोली गाव आहे गोसावी वस्तींचं, त्या ठिकाणी ते दत्तक घेण्याचं काम केलं. दत्तक घेणं म्हणजे काय केलं, तिथलं शिक्षण असेल, आधार कार्ड असेल, त्या ठिकाणी राशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, या भूमिकासुद्धा खऱ्या अर्थानं त्यांच्यापर्यंत आम्ही सत्तेत आहे. तुमचा प्रश्न पत्रकारांचा असतो की सत्तेत असताना या गोष्टी काय, पण सत्तेत असतानासुद्धा या गोष्टी समजून घेऊन लगेच सोडवण्यासाठीचा हा माझा दौरा आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये एकच आव्हान करतोय की येत्या 29 तारखेला लातूरला प्रचंड मोठ्या पद्धतीचा मेळावा होतो, त्या मेळाव्याला तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. आणि या ठिकाणी जाता जाता शेवट करताना एकच सांगतो की एकनाथ शिंदे साहेब आणि धर्मवीरांचा वारसा असल्यामुळं अनाथाचा नाथ एकनाथ शिंदे साहेबांचा हा विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचून घराघरात मनामनात शिवसेना नेण्याचं मी या ठिकाणी धोरण करतो. माझ्यासोबत गेली 29 दिवस झालं सहकारी उपस्थित आहेत. हा सोलापूरचा जिल्हा प्रमुख सुयश खर्चे लोणारी समाजाचा आहे, हा भोई समाजाचा हेमंत भोईटे माझ्या जिल्ह्याचा प्रमुख आहे. या ठिकाणी परमेश्वर घोडके असेल, प्रभू शेट्टे असेल, योगेजी धरम असतील किंवा या ठिकाणी माझे कमलाकर दाने असतील किंवा आमचे इमडे असतील, भाऊसाहेब असतील, ही सगळी मंडळी माझ्या दौऱ्यामध्ये, विशाल देवकते असतील, ही सगळी माझ्या दौऱ्यामध्ये गेली 29 दिवस झाले फिरतायत. या सगळ्यांना मला एक आनंदानं सांगायचे की या सगळ्यांच्या ह्याच्यामुळे हा दौरा अत्यंत यशस्वी झाला आणि आता उद्याचा सोलापूर संपल्यानंतर लातूरला 29 तारखेला याचा समारोप होईल आणि निश्चितपणे या समारोपामधून ज्या समस्याचं गाठोडं तयार झालं आहे ते गाठोडं मी साहेबांपुढे सोडणार आहे आणि आमचा संवेदनशील, अत्यंत मनानं हळवा असलेला, समाजाच्या वेदना कळणारा नक्कीच VJNTच्या या वेदना समस्यावर या उपाययोजना करतील असा मला विश्वास वाटतोय. आणि मी या ठिकाणी ह्या सगळ्यांना आव्हान करतो की लातूरला गुरुवारी सगळ्यांनी उपस्थित राहावं असं आव्हान करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आजपर्यंतच्या
किंवा मुळामध्ये दौरा केल्यानंतरच ह्या समस्या कळतात. तर दौरा करत असताना साहेबांनी उणीव म्हणजे लोकांचे प्रश्न असाच तुमचा प्रश्न आहे. तर मला म्हणायचं की सातत्यानं सगळ्यात माझ्या VJNTतला प्रश्न जर कुठला असेल तर त्यांना घराची पट्टे दिलेले आहेत. काय घराची पट्टे दिलेले आहेत, ती घराची पट्टे भेटली नाहीत. कारण आज एखादी गायरान जागा असते. मी अकोला जिल्ह्यात गेलो साहेब, 32 एकरमध्ये लेआउट झालेला आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी हर्षदीप कांबळे साहेबांनी त्या 32 एकरवरती ती वस्ती वसवली. तर त्या जे पट्टे कोणाला 2 गुंठ्याचे दिले, कोणाचा 1.5 गुंठ्याचं, कोणाला 5 गुंठ्याचं, तर ती पट्टे नावावर झाली नाहीत. तर मला माझ्या VJNTमधल्या मी जेव्हा जेव्हा फिरलो, मी कोल्हापूरमध्ये गेलो, कोल्हापूरमध्ये लोणारी समाज, चंद्रनगर म्हणून आहे, लोणारी समाजाची पट्टेसुद्धा ती नावावर त्यांच्या झाली नाही. मी धुळ्यामध्ये गेलो, त्या धुळ्यामध्ये आमचा जो नाथजोगी समाज आहे आणि धुळ्यामध्ये आमचा बट्टू भोपे हा गोंधळी समाजाचा आहे, त्या गोंधळी वस्तीला दिलो. त्या ठिकाणी मोठा असा नाला आहे, पाऊस जर आला तर त्या ठिकाणी तो पाऊस सगळा त्या वस्त्यांमध्ये जातोय. त्या ठिकाणी त्याच्यावरती साहेबांना लगेच मी फोन लावला, त्याच्यावरती पूर्ण असं सिमेंट कॉन्क्रीट करण्याची बेड आतरण्याचं काम. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी की आता सगळ्यात महत्त्वाचा जर प्रश्न काय म्हणलं तर या आमच्या समाजातले दाखले, आज गोसावी समाजातला BE civil झाला, इंजिनियर झाला, पण त्याचं समाजाच्या दाखले व्हॅलिडिटी होत नाही आहे, कारण 65चे पुरावे मागतात. त्यासाठीचं नवीन माझं असं म्हणणं आहे की या OBC VJNTतल्या ज्याच्या बापाचा दाखला व्हॅलिडिटीचा आहे तर त्याच्या मुलाला पुन्हा व्हॅलिडिटीसाठी मागण्याची आवश्यकता नाही. म्हणून निश्चितपणे मी माझ्या राज्याचा अध्यक्ष म्हणून मी मागणी करणार आहे, साहेबांकडे मागणी करून मी मुख्यमंत्र्यांशी सुद्धा भेट घेणार आहे. किंवा जातीचा दाखला एकदा व्हॅलिडिटी त्याच्या वडिलाची झाली असेल तर त्याच्या मुलाला मुलीला परत तेच कागद जमवणे ते करणं ही किचकट प्रक्रिया न करता बापाच्या दाखल्याचा एक संदर्भ देऊन बाकीची व्हॅलिडिटी देण्यात यावी, ही एक मागणी महत्त्वाची माझ्या लक्षात आली. दुसरी मागणी शिक्षणाचा प्रश्न. आज इंग्रजी माध्यमाच्या शाळा सगळीकडे झाल्यात, सगळ्या समाजासाठी योजना झाल्या. इंग्रजी माध्यमाच्या शाळेसाठी या भटक्यामुक्ताच्या वस्त्यावरती इंग्रजी माध्यमाच्या शाळेची गरज आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, महिलांचं आरोग्य आहे, त्या ठिकाणी स्वच्छतेचा विषय आहे, त्या ठिकाणी दिवाबत्तीचा विषय आहे. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या म्हणून एक मास्टर प्लॅन तयार करून साहेबांनी निश्चितपणे ह्याच्यावर योजना राबवतील.
पालावरती शाळा आहे, पण त्या शाळेवर आवश्यक शासनाची सुविधा कुठल्याही जात नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
NGOच्या माध्यमातून चाललं जातं. तर या संदर्भात काय बोला?
म्हणजे अगदी त्यांचं काम खूप मोठ्या पद्धतीने झालेलं आहे. यमगरवाडी इथं इतिहास आहे. म्हणजे ह्या सगळ्या, कारण पालावरच्या शाळा भरपूर असतात, वस्ती शाळा असतात, यांना या सुविधा दिल्या जात नाहीत. परंतु मी तो दत्तक घेण्याचा तोच माझा संकल्प आहे की मी जी वस्ती दत्तक घेतली वर्ध्यातली गोसावी समाज, 4,500 समाजाची गोसावी वस्ती आहे. आता गोसावी समाज ते पालावर शाळा आहेत पण त्या शाळेला शिक्षक हा दिला जात नाही. तर निश्चितपणे मी सरकारच्या पातळीवरचा प्रयत्न करणे, निवेदनं देणे किंवा त्यांना हे करून घेण्यासाठी सरकारमध्ये असल्यामुळे साहेबाकडे जाऊन समस्या मांडणे ही भूमिका बाजूला राहिली. पण समाजाचा घटक म्हणून मला राज्याचं नेतृत्व दिलं म्हणून मी निश्चितपणे माझ्या राज्यातल्या सगळ्या आता जवळपास माझ्याकडे 40 जिल्ह्यामध्ये म्हणजे जिल्हा प्रमुख 40-50 जिल्हा प्रमुख असतील, म्हणजे एका जिल्ह्यात 2 2 3 3 आणि बाकी काही विधानसभेचे 358 तालुक्यामध्ये तालुका प्रमुख, विधानसभेच्या 288मध्ये 288 विधानसभा प्रमुख, ह्या सगळ्या माझ्या पदाधिकाऱ्यांना त्या पालावरच्या शाळेवर मी सांगितलं माझ्या जिल्हा प्रमुखांना, तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातनं वर्षातनं एकदा पालावरच्या शाळेवर जायचं आणि तिथलं ऑडिट करायचं. जेव्हा आपण कार्यकर्ता नेता माझा सगळे पदाधिकारी या पालावरच्या शाळेवर जातील, त्यांचं ऑडिट करतील आणि निश्चितपणे आम्ही सरकारमध्ये नाही आणि रस्त्यावर सुद्धा येऊन आम्ही हे काम करण्याचं काम करू साहेब.
नाही, त्यांना शिक्षक उपलब्ध व्हावे यासाठी काय प्रयत्न करतात?
नाही, निश्चितपणे त्यांना शिक्षक व्हावेत यासाठी साहेबांकडे हा प्लॅन दिला आहे की साहेबांनी नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे एक मॉडेल अशी शाळा निर्माण केली. त्या शाळेच्या धर्तीवरती छोट्या छोट्या पद्धतीनं एक 5-50-100 स्कूल पालावरच्या एक OBC व्हिजंटीच्या वतीनं आगामी 5 वर्षाची म्हणजे या वर्षापासून मी सुरुवात करतो जूनपासून, या वर्षात 2 होतील 4 होतील. महाराज सूरज महाराज आहेत, आता मी इथंच देतो की महाराज आहेत, एखाद्या शाळेचं पालकत्व महाराजसुद्धा घेऊ शकतात आमचे. म्हणजे निश्चितपणे माझ्याकडे महाराष्ट्रात फिरत असताना असे मोठे जिल्हाप्रमुख की दानत्व आहे ज्यांच्याकडे, असे सगळ्या लोकांकडनं निश्चितपणे 50 पालावरच्या शाळा देण्याचा संकल्प मी या ठिकाणी सोडलेला आहे या वर्षामध्ये.
नाही नाही, प्रश्न माझा असा आहे की तुम्ही दत्तक घेणं हे तुमचं हा वैयक्तिक भाग झाला.
सर सर
शासनाची तिथं यंत्रणा शिक्षक वगैरे गेले अशी पद्धत होणार नाही.
हां, तर नक्कीच तुमचं बरोबर आहे की आमचे मंत्री दादासाहेब भुसे शिक्षण मंत्री आहेत. निश्चितपणे हा प्रश्न मी दादासाहेब भुसेंकडे घेऊन जाईन आणि आपण जो प्रश्न म्हणजे जिथं जिथं पत्रकारांनी मला माहीत नसलेला प्रश्न देऊन मला त्या प्रश्न दिला आहे, आत्ता तुम्ही अत्यंत म्हणजे फक्त भटक्यांमध्ये शिक्षण नाही आहे, शिक्षण नाही म्हणून सगळे गुंतागुंतीचे प्रश्न निर्माण झाले. मग भटक्यांच्या मुलासाठीच्या पालावरच्या शाळेवरसाठी अत्यंत दर्जेदार शिक्षक देण्यासाठी माझी लागलीच हा माझा मेळावा संपल्याबरोबर किंवा मेळाव्यामध्ये हिडन अजेंडा ठेवून आपल्या मागणीचं निवेदन घेऊन आणि आपल्याकडून अधिकची माहिती घेऊन निश्चितपणे याच्यासाठी मी प्रयत्न करून निश्चितपणे या महिनाभरामध्ये ज्या जूनमध्ये जुलैमध्ये शाळा सुरू होतील त्या शाळेवरती पालावरती शिक्षक असतील असं मी तुम्हाला आश्वासित करतो.